सुरुवातीची बातमी आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी ठाण्यात उभारण्यात आलेल्या ऑक्सिजन प्लांटचं ऑनलाईन काही वेळापूर्वी उद्घाटन केलं आणि यावेळी मुख्यमंत्र्यांनी सध्या सुरू असलेल्या विरोधकांच्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर जोरदार टीकाही केली. कोरोनाच्या संकटातही लोक यात्रा काढतात, दरम्यान आशीर्वाद कशाला घेता, जनतेचा जीव घेण्यासाठी का, असा सवाल आता मुख्यमंत्र्यांनी उपस्थित केलाय. सध्या कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेचा धोका समोर असताना दहीहंडीचा अट्टहास कशासाठी केला जातोय अशी टीका देखील त्यांनी विरोधकांवर केली आहे. तिसऱ्या लाटेचा धोका पाहता केंद्रानं पाठवलेल्या पत्राचं उदाहरण यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलं. केंद्रानं काळजी घेण्याचं पत्र पाठवलंय, त्यामुळे आंदोलन करायची का कोरोना तर कोरोना विरोधात करा, ऑक्सिजन प्लांट बनवण्यासाठी आंदोलन करा असा टोला देखील मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात लगावला. दरम्यान हे सरकार हिंदू विरोधी असल्याचा आरोप भाजपचे आमदार राम कदम यांनी केला होता आणि दहीहंडीवर आंदोलन करणाऱ्या भाजपला मुख्यमंत्र्यांनी कसा टोला लगावलाय तेही आपण बघणार आहोत.
काय कारण? ठाकरे सरकारचा एवढा प्रखर हिंदू विरोध का, हा आमचा सवाल आहे. तांडव वेब सिरीजमध्ये देवी देवतांना शिव्या घातल्या गेल्या, ठाकरे सरकार खामोश. शर्गील येऊन हिंदूंना सडकं म्हणून गेला, ठाकरे सरकार खामोश. रस्त्यावर हातात दगड घेऊन narayan rane साहेबांच्या घरावर दगडफेक करताना कार्यकर्त्यांची गर्दी चालते, पण हिंदूंचा सण फक्त 5 लोक, सहावा आला तर कारवाई करा सरकारनं, फक्त आम्हाला 5 लोकांची परवानगी द्या, परंपरा खंडित होऊ देऊ नका आणि आमचा सण आम्हाला साजरा करू द्या, यांची मागणी आहे.
म्हणजे आज जे आपल्याला म्हणतात ना की हिंदू विरोधी सरकार आहे, हिंदुत्व विरोधी सरकार आहे, यांच्या सरकारला हे सण चालतात आणि ते चालत नाहीत, त्यांना मला ते केंद्राचं पत्र दाखवायचं आहे की त्याच्यात त्यांनी स्पेसिफिक म्हटलेलं आहे की dahihandi आणि गणेशोत्सव या काळामध्ये दक्षता पाळा. मग आता हे कोणतं सरकार कोणत्या सणाविरुद्ध, कोणत्याही सणाविरुद्ध, कोणत्याही धर्माविरुद्ध हे सरकार नाही, आपण कोरोना विरुद्ध आहोत. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की आंदोलन ज्यांना करण्याची खुमखुमी आहे त्यांनी आंदोलन कोरोना विरुद्ध करा.
तसं सध्या लॉकडाऊन आवडे सरकारला असं झालंय ते. आणि याच्यामध्ये हजारो कोटीची कामं वाजवली जात आहेत, ज्याच्या विरोधात कोणी काही बोलायचं नाही, मग मोर्चे नाहीत, मग त्याच्यामध्ये सभा नाहीत, काही नाही, हे कोणत्याच गोष्टी होऊ नयेत याच्यासाठी वारंवार ही दुसरी लाट, तिसरी लाट, चौथी लाट हे सगळे प्रकरण आणली जात आहेत मुद्दामून. आणि सर्व गोष्टी चालूच आहेत की, म्हणजे आत्ता जे नारायण राणेंच्या विरोधात जे झालं, यांच्या हाणामाऱ्या सुरू आहेत, बाकीचे सगळ्यांचे मेळावे सुरू आहेत. परवा दिवशी मला कळलं, कालच कळलं मला, त्या भास्कर जाधवांच्या मुलाने मंदिरात जाऊन अभिषेक केला. ह्यांच्यासाठी मंदिरं उघडी आहेत, बाकीच्यांनी मंदिरात जायचं नाही. यांनी सभा घ्यायच्या, मेळावे घ्यायचे, वाटेल त्या गोष्टी करायच्या, आम्ही दहीहंडी साजरी नाही करायची. कुठूनही गर्दी कमी झालेली तुम्हाला दिसते का? काही गोष्टी कमी झालेल्या नाहीत, फक्त ह्या सणांवरतीच तुम्ही कसे काय येता? आणि त्याच्यामुळे मी माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगितलं होतं की जोरात तुम्ही दहीहंडी साजरी करा, जे होईल ते होईल.
काही जणांनी दहीहंडी साजरी केली, हे करा नाहीतर आम्ही अमुक करू. ठीक आहे, स्वातंत्र्य युद्ध नाहीये की करोनाचे नियम तोडून आम्ही करून दाखवलं, हे काय स्वातंत्र्याने मोठं मिळवलं. त्याच्यासाठी जर का तुम्ही काही आंदोलन केलं असतं तर भाग वेगळा, पण करोनाचे जे काही नियम आपल्याला पाळावे लागत आहेत हे नियम सरकारने का ठरवलेत? करोनाचा संसर्ग आम्ही पुन्हा सांगतो, हा काही सरकारी कार्यक्रम नाहीये की फुकट फुकट करोना वाटप, हा काही सरकारी कार्यक्रम नाहीये त्याला विरोध करायला.
हो, हे सगळे आता सगळ्यांना बंद करून ठेवायचं आणि त्यावेळेला मग ह्यांचे सगळे कार्यक्रम झाले, ह्यांची आखणी झाली की मग निवडणुका जाहीर करायच्या की बाकीचे सगळे तोंडावरती पडतील म्हणून. आणि काही नाही, या सगळ्या याच्यामध्ये मी माझ्या सर्व लोकांना सांगितलेलं आहे, मी तर बाहेर पडतोच आहे, आताही शुक्रवारी चाललोच आहे मी परत.
दुर्दैवाने काय झालेलं आहे आपल्या या देशात, ही टक्केवारी 80% 20% सोडा, जनता जगली काय, त्यांचे प्राण गेले काय, आम्हाला मात्र 100% राजकारण करायचंय. समोर करोनाच्या तिसऱ्या लाटेचा धोका हा व्यक्त केला जात असताना सुद्धा आम्हाला यात्रा काढायची आहेत. आम्हाला नवीन काही या सोयी सुविधा जनतेसाठी करायच्या नाहीयेत, पण त्यांचे जीव कदाचित धोक्यात येऊ शकतील असे सभा समारंभ करायचे का? तर आम्हाला जनतेचे आशीर्वाद पाहिजेत. कशाला आशीर्वाद? जीव धोक्यात घालायला जनतेचे.
आणि या संदर्भात आपण प्रतिक्रिया देखील घेणार आहोत. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आता आपल्या सोबत आहेत. सुधीरजी, मुख्यमंत्र्यांनी कशा रीतीनं विरोधकांना टोला लगावला आता आपण ऐकलं, या सगळ्याबद्दल तुमची काय पहिली प्रतिक्रिया आहे? त्यांचं असं म्हणणं आहे की कोरोनाच्या संकटातही लोक यात्रा काढतायत, आशीर्वाद कशाला हवाय, जनतेचा जीव घ्यायला का, अशा शब्दात त्यांनी ही टीका केलेली आहे. या सगळ्यावर आपली प्रतिक्रिया?
नाही, सीएमचा सी म्हणजे चीफसाठी नाही, कन्फ्युज्ड या शब्दासाठी आहे असं वाटतं. असं आहे की विरोधकांनाही कोणाचा जीव घ्यायचा नाही, सरकारचाही घ्यायचा नाही आणि जनतेचाही घ्यायचा नाही. प्रश्न एवढाच उपस्थित होतो की मंदिरात गेल्याने कोरोना होतो आणि बिअर बारमध्ये गेल्याने काय होतं? म्हणजे मंदिरात गेलं तर आरोग्य धोक्यात येतं आणि बिअर बारमध्ये जाऊन 2 पेग 3 पेग पिल्याने आरोग्य सुरक्षित होतं, असं कन्फ्युज सीएमचं म्हणणं आहे का? देशामध्ये सर्व राज्यांमध्ये मंदिरं उघडी आहे. आपण एवढंच सांगतोय आणि सहज सोप्या भाषेत सांगतोय की तुम्ही ज्यांनी 2 व्हॅक्सिन घेतले त्यांना दर्शनाला जाता येत असेल तर जाऊ द्या, सावधानी घ्या, खबरदारी घ्या. जिथं गर्दी होत नाही अशी मंदिरं उघडा. तुम्ही जिथं खूप गर्दी होते अशी मंदिरं आवश्यकता असेल बंद ठेवा. पण ज्या मंदिरात दिवसातून 50-100 असे भाविक जात असतील तर तिथं तुम्ही एक बंधन लावा की 2 व्हॅक्सिन घेतले असेल तर देवाच्या दर्शनाला जाता येईल. तुम्ही बिअर बारमध्ये जाताना कोणतेही बंधन लावत नाही. बिअर बारमध्ये जाताना तुम्ही ना 2 व्हॅक्सिनचं बंधन लावत ना तिथं RT-PCRचं बंधन लावत ना, साधं आपल्या देशामध्ये कायदा आहे, राज्यात विशेष कायदा आहे की परमिट असल्याशिवाय जाता येत नाही, ते बंधन लावत. ज्या ठिकाणी त्या परमिट रूममध्ये बिअर बारमध्ये 100ची कॅपॅसिटी आहे तिथे 200-200 लोक बसून राहतात, त्याच्यावर कोणती कारवाई होत नाही. आणि मग सी फॉर चीफ आहे, कन्फ्यूज नाही आहे. मंदिरात गेल्याने धोक्यात येतं, हा तर मला वाटतं की याचा म्हणजे नोबेल पुरस्कार द्यावा लागेल. हे नवीन संशोधक जन्माला आले आहे.
सुधीर भाऊ, याच सुमारास म्हणजे काल दुपारी देखील तुम्ही जे आंदोलन केलं होतं आणि त्याच्यावर सुधीर मुनगंटीवार म्हणजे तुमच्यासह 30 ते 40 जणांविरोधात गुन्हा देखील झाला होता. एक प्रकारे तुम्हाला आंदोलन करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न आहे असं वाटतं का? कारण एकीकडे या सगळ्यामध्ये कारवाई करताना असेल किंवा जेव्हा विरोधकांना टोला लगवायचा असतो तेव्हा केंद्रानं जी पत्र किंवा गाईडलाईन्स दिली आहेत त्याचा उल्लेख करून तो मुद्दा पुढे केला जातो असं वाटतंय का? यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं केंद्राचं पत्र काय महाराष्ट्राचं आहे, मग भगवान तिरुपतीचं मंदिर कसं उघडं आहे, तेलंगणामध्ये श्री राजराजेश्वरचं कसं उघडं आहे, वैष्णोदेवीचं कसं उघडं आहे, माननीय पंतप्रधान महोदयाच्या मतदारसंघात वाराणसीला काशी विश्वनाथचं उघडं कसं आहे, केदारनाथचं कसं उघडं आहे. मला आश्चर्य वाटतं की सर्व मंदिरं देशात उघडे आहेत आणि हे माननीय प्रधानमंत्री महोदयांनी किंवा केंद्र सरकारने आम्हाला पत्र दिलं आहे असं सांगतात. तेव्हा खरंच माणसांनी बैमानी करावी, एवढी बैमानी, देवाशी सुद्धा धोका करावा, खोटं बोलण्याची सुद्धा. मग राजकारणामध्ये राजनीती में सब चलता है असं म्हणणाऱ्यापैकी हे दिसतंय, असं खोटं का बोलावं? मग सांगावं ना. आणि मी माफी मागतो सरकारची, एकदा नव्हे तीनदा माफी मागेन की तुम्ही असं का खोटं बोलता. केंद्राने पत्र दिलं आहे ते सावधानी खबरदारी घेतलीच पाहिजे, आमचंही म्हणणं आहे ना, आम्ही सुद्धा पत्र दिलं आहे. पण आम्ही पत्र दिल्यानंतर त्याला महत्व देता का तुम्ही? आम्ही आरोग्य विभागाचं बजेट वाढवा म्हटलं, वाढवलं का बजेट? 1 लक्ष बेड, 1 लक्ष लोकसंख्येच्या मागे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये 300 बेड हवे आहे. कर्नाटक सारख्या राज्यात जास्त बेड आहे, महाराष्ट्रामध्ये 112 बेड कमी आहे. मग केले का तुम्ही बेडची व्यवस्था? आरोग्य विभागाची पदभरती सांगितली, पदभरती केली का हो तुम्ही? 4 मे 2020 ला GR निघाला वित्त विभागाचा की आरोग्य विभागाची पदभरती करा, केली का? म्हणजे हे सारं आश्चर्यजनक आहे. फक्त मंदिर आणि मंदिर, मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च, गिरजाघर यांना नको आहे. कारण ज्या बैमानीच्या आधारावर यांनी राज्य आणलं यांना वाटतं की देवाच्या समोरही येता कामा नये.
सुधीर भाऊ, तुम्हाला असं वाटतं की हा मुद्दा त्यांच्यापर्यंत कदाचित पोहोचत नाहीये का, म्हणून तुमच्यासह 30 ते 40 कार्यकर्त्यांवर अशा प्रकारे गुन्हा दाखल झाला असावा, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यांचं सुडाचं राजकारण आहे. एक माणूस एकदा जेव्हा बेईमानी करायला लागतो तेव्हा अशा पद्धतीने काम सुरू होतं. खरं तर त्यांनी आम्हाला आंदोलन आता नोटीस दिल्यानंतर त्यांनी आम्हाला म्हणायला पाहिजे होतं की कशासाठी करतोय आम्ही, आकड्याच्या आधारावर, तर्काच्या आधारावर, आणि आपण ठरवलं असतं ना जिथं गर्दी आहे ते मंदिर उघडी करू नका. पण तुम्ही ज्या मंदिरात दिवसातून 100 भक्त जातात अशा छोट्या मोठ्याही मंदिरं बंद करून टाकली तुम्ही. कोणतंच मंदिर उघडायचं नाही. देशात सर्व मंदिरं उघडी आहे, मस्जिद उघडी आहे, चर्च उघडी आहे. आणि हे आश्चर्यजनक आहे की यांचा काय देवावर राग आहे. म्हणजे जनतेवरचा राग त्यांनी 24 ऑक्टोबर 2019 व्यक्त केला. 24 ऑक्टोबरला जनतेने निवडून दिल्यानंतर सुद्धा 56च का दिले, आता आम्ही बेईमानीच करतो असं सांगितलं आणि बेईमानी केली. आता देवावर राग काढताय, काय गरज आहे देव मस्जिद?
एक प्रकारे सरकारची भूमिका त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला, पण विरोधक चांगलेच आक्रमक आहे. धन्यवाद सुधीर भाऊ, तुम्ही या संदर्भातली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण एकीकडे बघतोय मंदिरांच्या मुद्द्यावरून काल दिवसभरात आंदोलनं करण्यात आली होती आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. शिवसेनेचे प्रवक्ते सचिन अहिर आता आपल्या सोबत आहेत. सचिन अहिरजी, आपण बघतोय सुधीर भाऊ म्हणतायत की या सगळ्याबद्दल सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नसून हे कन्फ्यूज मिनिस्टर आहेत अशा पद्धतीची टीका आता सुधीर भाऊंनी केली आहे. या सगळ्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया? त्यांची प्रतिक्रिया आपण पुन्हा एकदा घेण्याचा प्रयत्न करतोय, पण काल राज्यभरात भाजपनं अशा पद्धतीनं आंदोलन केली होती आणि मंदिरं का खुली केली जात नाहीयेत, जर सगळ्या निर्बंधांचं पालन करायला आम्ही तयार आहोत तर एक प्रकारे त्याच्याशी निगडीत अर्थव्यवस्थेवरही गदा आणली जात नाहीये का, असा प्रश्न देखील काल भाजपनं उपस्थित केलेला होता. आता जे आपण दृश्य स्क्रीनवर बघतोय ही काल भाजपनं केलेल्या आंदोलनाची आहेत. बाबुलनाथ मंदिर परिसरात जेव्हा सुधीर मुनगंटीवार आले होते तेव्हा त्यांनी हे आंदोलन केलं होतं आणि त्याच संदर्भात त्यांच्यासह 30 ते 40 कार्यकर्त्यांवर गुन्ह्याची देखील नोंद झाली आहे. अधिक माहिती घेणार आहोत, अधिक माहिती आणि प्रतिक्रिया घेणार आहोत शिवसेनेचे प्रवक्ते सचिन अहिर आता आपल्या सोबत आहेत. सचिन अहिरजी, आता सुधीर मुनगंटीवार यांनी टीका करताना असं म्हटलेलं आहे की हे चीफ मिनिस्टर नाहीयेत, हे कन्फ्यूज मिनिस्टर आहेत. आपली प्रतिक्रिया?
ऑपोजिशन लीडर आता ऑपॉर्च्युनिटी लीडर झालेले आहेत. हे ऑपॉर्च्युनिस्ट एवढे झालेले आहेत की बस संधीचा फायदा घेऊन त्याच्यावरती कसं राजकारण करता येईल. आता हे यांच्याकडनं एक मला वाटते क्लासेस घ्यावं लागेल असं म्हणायला हरकत नाही. किती दुपट्टीची भूमिका आहे. ICMR केंद्र सरकार एक सांगतोय आणि स्पेसिफिकली सांगतोय की बघ गणेशोत्सव आणि गोकुलाष्टमीच्या वेळी तुम्ही मेजर प्रिकॉशन्स घ्या, लोक एकत्र देणार नाही ही काळजी घ्या. म्हणजे ज्याचा तिसरी लाटचा जो धोका आंतरराष्ट्रीय स्तरावरती देशामध्ये होतोय आणि आपल्याला सर्वांनाच माहित आहे की आपली महाराष्ट्राची मुंबईची तुलना ही बाकीच्या राज्यांबरोबर आपण करू शकत नाही. एका बाजूला सर्वच धर्मस्थळ बंद असताना त्याच्यामध्ये मेजर कोणाचाही कंट्रोल राहू शकत नाही, म्हणून देवळं बंद नाही, देवळं पूजापाठसाठी केलेलं आहे, फक्त भक्तांसाठी बंद केलेलं आहे. हा झाला एक भाग. दुसरी गोष्ट, <clears throat> beer bar चालू आहे, अमकं चालू आहे.
ज्या दिवशी आपण निर्बंध केलं किंवा लॉकडाऊन केलं, दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी रस्त्यावर उतरून आम्ही काही जरी झालं तरी दुकान आम्ही बंद करणार नाही, दुकानं सुरू करा, रेस्टॉरंट सुरू करा, हॉटेल सुरू करा, ही मागणी केली. म्हणजे एका बाजूला मागणी करायची, दुसऱ्या बाजूला टीका करायची. आणि राजकारणासाठी हे राज चाललेलं आहे. आणि मला ते महाराष्ट्रातली जनता ही सुज्ञ आहे, जरा सर्व माहीत आहेत काय कशा प्रकारे हे राजकारण केलं जातंय. आपण आता दहीहंडीच्या बद्दल बोललात, काहींनी अशी टीका केली दहीहंडी का? दहीहंडीचा उत्सव हे निश्चितपणे व्हायला पाहिजे, प्रतिकात्मक पण का होईना, ही सर्वांची अपेक्षा होती. पण ज्यावेळी टास्क फोर्सनी सांगितलं आणि ICMRचा आधार दिला आणि टास्क फोर्सनी हे स्पष्ट केलं की गोकुलाष्टमीच्या सणामध्ये किती जरी तुम्ही केलं तरी सोशल डिस्टन्सिंग आपण ठेवू शकत नाही. थर्ड वेव्ह ही चिकन पॉक्स किंवा कांजण्यासारख्या फास्ट वेगाने वाढणार आहे. आणि जसं काशीला किंवा इतर राज्यांमध्ये गंगास्नानमुळे जी टीका झाली ती टीका या मुंबई शहरातल्या या उत्सवावरती महाराष्ट्राच्या या संस्कृतीत होता कामा नये, म्हणून त्या दूरदृष्टिकोनातून घेतला. आणि तुम्ही बघा किती लोक आहेत यांच्या आंदोलनाला, जे कार्यकर्ते सोडून कुठची जनता यांच्या बरोबर आहेत, किती मंडळांनी यांना साथ दिलेली आहे. तर राजकारणाला राजकारण करणं हे ऑपॉर्च्युनिस्ट लीडर सारखी हे वागतायत, ही दुर्दैव आहे.
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. संधी साधूपणा करत राजकारण सुरू असल्याची टीका आता सरकारच्या वतीने सचिन अहिर यांनी केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आता आंदोलकांना टोला लगावलेला आहे की आशीर्वाद कशाला हवाय तुम्हाला, जनतेचा जीव घेण्यासाठी का, अशा शब्दात त्यांनी हा टोला लगावलेला होता. त्याचबरोबर एकीकडे जर कोरोनाचा तिसऱ्या लाटेचा धोका दिसतोय तर दहीहंडीचा अट्टहास कशासाठी असं देखील त्यांनी आता विरोधकांना सवाल उपस्थित केला होता. एकीकडे राज्यभरात काल झालेली भाजपची आंदोलनं आणि आज मनसेनं केलेलं दहीहंडीसाठीचं देखील आंदोलन आपण बघितलं. भाजपनं देखील दहीहंडीसाठी आज राम कदम यांनी देखील त्यांच्या घरी दहीहंडी फोडली होती. या सगळ्यावर या राजकीय प्रतिक्रिया आता आपण ऐकल्या. यानंतर एक ब्रेक घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat. आणि आता बातमी आहे ठाण्यातली. ठाण्यातल्या ओवळा माजिवडा प्रभागाच्या अतिरिक्त आयुक्त कल्पिता पिंपळे या काल संध्याकाळी माजिवडा परिसरातल्या अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करत होत्या आणि यावेळी तिथल्या फेरीवाल्यानं त्यांच्यावर हल्ला केला आणि या हल्ल्यात त्यांची 2 बोटं आणि अंगरक्षकाचं एक बोट तुटलं. इतका हा भीषण प्रकार होता. त्यानंतर त्यांना तातडीनं वेदांत रुग्णालयामध्ये आणि नंतर ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. ठाणे महानगरपालिकेनं गेल्या काही दिवसांपासून शहरातल्या फेरीवाल्यांविरोधात धडक कारवाई सुरू केली आहे आणि या कारवाईला खीळ बसावी यासाठी उद्विग्नतेतून अशी घटना घडली असल्याची शक्यता व्यक्त होतीये. पण या हल्ल्याची माहिती मिळताच जखमी अधिकाऱ्याची नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. अधिकाऱ्यांवर होणारे हल्ले खपवून घेतले जाणार नाहीत असं देखील काल त्यांनी म्हटलंय. त्यामुळे कालचा हा अत्यंत भीषण प्रकार असंच म्हणायला हवं.
एका अधिकाऱ्याची दोन बोटं कापली जातात या हल्ल्यामध्ये. अंगरक्षकाला देखील त्यामुळे इजा होते आणि कल्पिता यांना इतक्या मोठ्या त्रासाला यामुळे सहन करावं लागलं आहे.
नेमकं आपला जो आपल्यासोबत काय घडलं, नेमकं तिथे काय झालं होतं आपण गेलात त्यावेळी?
काय नाही, म्हणजे मी कारवाईला गेले होते.
हं,
ऑलमोस्ट कारवाई म्हटलं कशी चालली आहे म्हटलं बघूया.
हं,
आणि खाली उतरल्या मी थोडा वेळ बघितलं आणि नंतर मग कुठून अटॅक झाला मलाच माहिती नाही. आणि अक्षरशः त्याने माझ्या थोबाडात पण मारलं, तेव्हा मला कळलं कुणीतरी माझ्यावर अटॅक करते म्हणून. आणि मग त्यावेळेला मग दुसऱ्या एकाने येऊन त्याला ढकललं आणि माझी बोटं गेली हे मला गाडीत बसल्या कळलं. प्रचंड ब्लिडिंग होत होतं. वाईट याच गोष्टीचं वाटते की आम्ही कर्तव्यावर असताना अशा प्रकारचा हल्ला केला जातो.
हं.
आणि अशा पण ह्या गोष्टीला आम्ही काय हे नाही करणार, आम्ही आमचं कर्तव्य करतच राहू.
मॅडम मॅडम, तुमच्या या खरंच या कर्तव्याला खरंच सलाम आहे. पण आता हे सगळं घडलेलं आहे, ठीक आहे. आपण ज्यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भेटला, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय आपल्याला सांगितलं थोडक्यात की हे सगळं कर्तव्य आणि कशा पद्धतीने पुढे आपण अजून पण पुढे कसं काम करणार?
कसं आम्ही designated assistant commissioner designated officer असतो अतिक्रमण आणि या सगळ्यासाठी. आम्ही आमचं त्या दृष्टीने आम्ही प्रायोरिटीज ठरवल्या होत्या की कासारवडवलीला खूपच त्या फेरीवाल्यांमुळे खूप ट्रॅफिक होत होतं. सो म्हटलं कासारवडवलीला संध्याकाळी खूप फेरीवाले बसत म्हणून ती ॲक्शन मी संध्याकाळी घेतली होती. ते करणं भाग होतं ना, आमचं कामच आहे ते करणं भाग होतं.
कल्पिता यांची प्रतिक्रिया आता आपण ऐकली आणि आपण विचार करू शकतो की इतक्या मोठ्या त्रासाला त्यांना सध्या सामोरं जावं लागतंय. मनसेनं देखील काही वेळापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील म्हटलं होतं की पोलिसांकडून हा आरोपी ज्या दिवशी सुटेल त्या दिवशी आमच्याकडून देखील तो मार खाईल, यांची मस्ती उतरवली पाहिजे अशा कठोर शब्दात त्यांनी देखील या सगळ्या प्रकाराचा निषेध केला होता. सहाय्यक आयुक्तांवर हा अशा पद्धतीनं जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अजित, कल्पिताताई आता जरी बोलत असल्या तरी त्यांना खूप मोठ्या त्रासाला काल या सगळ्याला सामोरं जावं लागलं होतं. त्यांची तब्येत कशी आहे आणि यानंतर पुढे नेमका कशा पद्धतीनं कारवाई काही होताना दिसते? ठाण्यात देखील याचे पडसाद उमटत असतील.
रेणुका, कल्पिता पिंपळे यांची प्रकृती आता स्थिर आहे. खरं तर त्यांचा सगळा जो काही साहस आहे किंवा त्यांची जी काही प्रकृती किंवा त्यांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्याची ताकद आहे, याला खरं तर आपण सलाम केला पाहिजे. आम्ही जेव्हा आत्मा त्यांच्याशी भेटायला गेलो, त्यांच्याशी बोललो, तेव्हा त्या ज्या पद्धतीने बोलत होत्या, त्यांनी स्वतःहून सांगितले की ह्या गोष्टी ज्या काय समोर आल्या पाहिजेत की अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांवरती हल्ले केले जातात, त्यातल्या त्यात ह्या महिला अधिकारी आहेत, महिला अधिकाऱ्यांवरती अशा पद्धतीने हल्ले कोण कसं करू शकतं? जर माझ्या पाठमोरून त्याने हल्ला केला होता आणि त्याचवेळी माझ्या डोक्यावरती काहीतरी लागलं म्हणून मी हात वर टाकला, तर त्याच वेळी त्याने मला हल्ला केला, नाहीतर माझ्या वरती एवढा मोठा हल्ला झाला असता की माझं बरं वाईट देखील होऊ शकलं असतं. पण सुरक्षा रक्षक आणि त्यांनी दोघांनी त्याला त्याच्याशी दोन हात केले आणि त्याला ज्या पद्धतीनं ढकलून दिलं, नाहीतर यांची फक्त 3 बोटं नाही तर त्यांना जीवे ठार मारण्याच्या हेतूनच हा जो अमरजीत यादव आहे तो आला होता. तो त्यांचं हेच म्हणणं होतं की तो मला थेट ठार मारायच्या हेतून आला होता. मला माझी बोटं छाटल्यानंतर देखील तो माझ्या थोबाडीत मारत होता. अगदी म्हणजे हाणामारी करतात पुरुष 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 एकमेकांशी, त्या पद्धतीने तो मला त्या ठिकाणी मारहाण करत होता. म्हणजे त्याला कुठल्या पद्धतीची भीती नव्हती. आणि असंही कळतंय की याने याआधी देखील अशाच पद्धतीचा गुन्हा केलेला आहे, मग ह्याला जरब बसला नाही का, ह्याच्यावरती कठोर कारवाई झाली नाही का? मग जर असं असेल तर अशा पद्धतीने जर भविष्यात कुठल्या अधिकाऱ्यांचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण आहे? हे अशा पद्धतीचे अनधिकृत फेरीवाले जे आहेत यांना मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करणं गरजेचं आहे, तरच त्यांना त्या ठिकाणी धाक बसेल, असं स्पष्टपणे कल्पिता पिंपळे यांनी त्यांचं म्हणणं मांडलंय.
हो.
त्याही पुढे जाऊन त्या ह्या म्हणत होत्या की मी बरे झाल्यानंतर मी लवकरात लवकर बरी होईन आणि मी पुन्हा जाऊन तिकडे कारवाई करेन, पुन्हा त्या फेरीवाल्यांना दाखवून देईन की मी या सगळ्या यांच्या बॅट हल्ल्याला घाबरणार नाहीये. त्यांच्या या जज्ब्याचं आपण खरंच कौतुक केलं पाहिजे की एवढ्या त्रासामध्ये असून घटनेला 24 तास पण देखील झालेले नाहीयेत, असं असून देखील त्या म्हणतात की मी बरी झाली की.
हो, खरंय अजित. आणि एवढ्या मोठ्या हल्ल्याला सामोरं गेल्यानंतर देखील त्यांनी हा निर्धार व्यक्त केलाय. कल्पिताताई यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी अशी आपण प्रार्थना करूयात आणि त्यांना योग्य उपचार तर मिळत आहेत, त्यांना लवकरात लवकर आराम मिळावा अशी निश्चितच आपण प्रार्थना करूयात. ठाण्यातला हा भीषण प्रकार आहेच आणि त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहेत. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये या बातमीनंतर आता आपण इथेच थांबणार आहोत. पण जाताना एक महत्त्वाचं आवाहन आणि ते म्हणजे नाक आणि तोंड पूर्णपणे कव्हर होईल अशा पद्धतीनं मास्कचा वापर करा, सुरक्षित राहा. बातम्यांच्या अपडेटसाठी आमचं बुलेटिन तुम्ही बघताच, पण त्या व्यतिरिक्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बातम्यांच्या अपडेटसाठी पहा फक्त News18 Lokmat.